नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम मे महिन्यात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा प्रथम विचार करूयात. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजार भाव हा आपल्याला अठ्याहत्तर सेंट्स वरून मागच्या चार दिवसात वाढून ब्याऐंशी सेंट्स पर्यंत येताना दिसलाय. आणि जाणकारांच्या मते मे महिन्यात कापसाच्या आंतरराष्ट्रीय भावामध्ये घौडदौड दिसणार आहे आणि कापसाचा बाजार भाव हा एकतीस मे पर्यंत नव्वद सेंटच्या वर गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता हे आंतरराष्ट्रीय बाजार जे आहेत म्हणजे इंटरनॅशनल कॉमेट इथं कमोडिटीज the cotton म्हणतात, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात जो परिणाम होतो त्याचा परिणाम देशांतर्गत कापसाच्या भावावरती शंभर टक्के होतो. आंतरराष्ट्रीय भाव वाढला की त्याचा परिणाम देशात होणार, किती होणार हा वेगळा मुद्दा. पण या अनुकूल परिस्थितीमुळे आपल्याला मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे भाव हे वाढताना दिसतील. शिवाय देशातून होणारी कापसाची निर्यात मे महिन्यात सुद्धा वाढताना दिसणार आहे. सोबतच देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे, यामुळे मे महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या बाजारभावात आपल्याला मे महिन्यात प्रचंड तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये कापसाची बाजारभाव पातळी आपल्याला सहजगतीने आठ हजार पार जाताना दिसेल आणि कापूस हा जास्तीत जास्त एकतीस मे पर्यंत आठ हजार दोनशे पन्नास पर्यंत जाऊ शकतो. याचा अर्थ सध्याची जी असणारी घडामोड आहे, सध्याची जी अनुकूल परिस्थिती आहे त्या सर्वांचा आपण आढावा घेतला. आमचा अभ्यास, आमचा अध्ययन, आमचा अनुभव यानुसार मला वाटते की आपल्याला एकतीस मे पर्यंत कापसाचा भाव देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या तरी कंडिशनला साडेआठ हजार पार जाताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक सल्ला देतो की बघा, जून महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात पाऊस पडणार आहे, पडण्याची दाट शक्यता आहे. यामुळे आपल्याला पेरणीच्या लगबगीसाठी, खत बियाणाच्या खरेदीसाठी कापसाची विक्री करावी लागेल आणि अशा परिस्थितीत कापसाचा भाव हा उतरण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला भलेही साडेआठ हजाराचा भाव मे महिन्यात न मिळू द्या, आपल्याला आठ हजाराचा भाव मिळाला तर पन्नास टक्के कापूस तिथं विका, शिल्लक पन्नास टक्के कापूस हा पंचवीस पंचवीस टक्के करून दोन तीनशेच्या तेजीवरती आपण विकला तर आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.